आता ते उद्ध्वस्त करत होते. आणि त्यावेळेचे म्हणजे इतिहास जर सांगितला, त्यावेळेचे राजा दशरथ राजा नावाचा तुम्हाला माहिती असेल. दशरथ राजाकडे गेले हे, दशरथ राजाला विनंती केले, ते राक्षस लोक आमचे यज्ञ उद्ध्वस्त करत आहेत, आमचे संरक्षण करा आणि आमची जमीन म्हणे तुमच्या ताब्यात द्या. त्यावेळेला राम लक्ष्मण आले आणि आले आणि काय केले त्यांनी? जेव्हा हे यज्ञ करायला लागला, आदिवासी आमच्या जमिनीवर का कब्जा करतात करून आपला हल्ला चढवला, तेव्हा तीर कमानने त्यांनी त्या आदिवासींना राक्षस म्हणून मारून टाकले, चिरडून टाकले. आणि सिनेमामध्ये आपण बघतो, एखादा राक्षसाला तीर कमानने मारले, तो फडफडत आहे, तडफडत आहे, तर आपण आदिवासी टाळ्या वाजवतो, आनंद व्यक्त करतो. आणि तो मरणारा, तो फडफडणारा, तो दुसरा तिसरा नाही, तो त्यावेळचा आदिवासी तो. पण आमच्याकडे, आमच्या डोक्यामध्ये जे मूल्य व्यवस्था भरलेली आहे, जो विचार भरलेला आहे, हा दुसऱ्याच्या. आम्हाला राक्षस पडलेला आहे इतिहासामध्ये. आम्ही राक्षस नाही, आम्ही मानव आहे. आम्हाला इतिहासामधून सुद्धा असं हिणवत आहे. महाभारताच्या काळामध्ये एकलव्याला शिक्षण द्यायचे, तू शूद्र आहेस म्हणून त्याला शिक्षण नाकारले. त्यांनी स्वतःच्या भरोसावर शिक्षण शिकला, तीर चालवण्याच्या शिकला, तर तेही त्यांना पचलं नाही. तो म्हणाला, तू कुठून शिकला? गुरुदेव, तुमच्या शिक्षणाची ही मूर्ती पहा. मग तुला गुरुदक्षिणा द्यावा लागेल. त्यांनी हात जोडलं, घुटणे टेकले, म्हणाला, मागा, काय मागता? तुमचा अंगठा द्या. आणि तो अंगठा तोडून घेतला गुरुदक्षिणाच्या नावाने.
कारण की हा एकलव्य हा अर्जुनापेक्षा श्रेष्ठ ठरणार होता आणि म्हणून त्याचा अंगठा हा कापून घेतला. हा इतिहास आदिवासींना फसवण्याचा, हे करण्याचा इतिहासापासून चाललेला आहे. आणि आज आम्ही इथं येऊन उभे आहोत ना, ही सभा घेतो. अजूनही आमच्यावर आक्रमण होत आहे, आमचं अस्तित्व खतम करत आहे. आमच्याला काही लोक वनवासी म्हणत आहे. हा वनवासी फक्त शब्दाचा फेरफार नाही. वनवासी म्हटले म्हणजे वनात राहणारे वनवासी नाही, चुकीचं आहे. जर मी वनवासी झालो तर मला काय म्हणतील? मी वनवासी झालो तर मला कोणता अभिवादन करायला सांगणार? राम राम की जय भीम की जोहार, कुठला सांगणार? वनवासी झालो तर कोणत्या पद्धतीने लग्न करणार? बामण लावून करणार का मुल्ला मौली मुलांना लावून करणार का पादरी लावून करणार? काय करणार? आम्हाला कोणता देव भजायला सांगणार? हे वनवासीकरण करणं म्हणजे आपले जीवनाचे संपूर्ण जीवनपट बदलून जाणे. आणि म्हणून त्याच्यामुळे आमचं अस्तित्व खतम होत जातो. आणि म्हणून आपण याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. हा आक्रमण कसे कसे होत आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे. संस्कृतीवर आक्रमण. आम्ही लग्नामध्ये ढोल वाजवतो, लग्नामध्ये प्रधान लावून लग्न लावतो आणि प्रधानद्वारा हे करतो. तर अशी संस्कृती आमच्या याच्यामध्ये येत आहे की जी संस्कृती आमची नाही, त्या संस्कृतीचे दर्शन, त्या संस्कृतीचे आकर्षण ते लावत आहे. बेंड बाबा, बेंड बाजा, हा बेंड आमचा नाही, पण आपल्या तरुणांना बेंडचा आकर्षण दाखवत आहे. या तरुणांना सांगत आहे, आपले मुलं, तू कोणता बेंड लिहिशील?
कोणता बेन लिखची या पोट्या बी तिसना लगीन कधी वना तर सांगे, बाबा, मना लगीन माना, ती मनी दोस्ती दातली ना, तोच बेन लिखजे. हा बाबा, ऐ कुरुंगी बात से. ऐ कुरुंगी मालूम छ का तुमला दामैदानी जोडी. आता ती कुरुंगी माना, ती पोटीना लगीन ठरना ती सांग, बाबा, मना दोस्तीने लगीन मा जो भाई बेन आतला, तोच लिखजे. हा ना बेटा. आपू आपला वड वाडा वडील ढोल पावरी वाजीन लगीन करणार, बिरी वाजीन लगीन करणार, आपू बी तशा. ना, अशा वय तर हाई तोय टाकसू. ओ बापरे. हाई तोय टाकी तू. तिला बी रक्त नाही.